गर्भवती माता, स्तनदा मातासह नवजात बालकाचे लसीकरण होत असलेल्या लसीकरण केंद्र PATHROT येथील केंद्रात मेलेल्या आणि कुंजलेल्या अवस्थेत मांजर पडल्याने दुर्गंधी सुटलेल्या ठिकाणावर लसीकरण लाभार्थींचे लसीकरण केल्याची घटना आरोग्य वर्धिनी केंद्रात घडली असता खळबळ माजली आहे. निर्लज्ज आरोग्य कर्मचाऱ्यांना याचे काही सोयरसुतक नसल्याचे जाणवते. राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य मिशन अंतर्गत गर्भवती माता, स्तनदा मातासह नवजात बालकाचे लसीकरण करण्याकरिता प्रत्येक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रांतर्गत गावात आठवड्यातून एका ठराविक दिवशी लसीकरण करण्यात येत आहे. महागड्या विविध आजारांच्या प्रतिबंधक लसी शीतकरण यंत्रात ठेवून लगेच संबंधित लसीकरणास पात्र असलेल्यांना मौखिक तसेच इंजेक्शनद्वारे दिल्या जातात. 6 जुलै रोजी PATHROT प्राथमिक आरोग्य केंद्रातील लसीकरण केंद्रात चक्क एक मांजर बरेच दिवसापासून मेलेल्या आणि कुंजलेल्या अवस्थेत दुर्गंध येत असतानाही लसीकरण करण्याचा प्रताप आरोग्य सेविकांनी केल्याचे देशाचे भावी आरोग्य सेविकांनी केल्याने देशाचे भावी आधारस्तंभ असलेल्या बालकाप्रती किती सेवाभाव असल्याचे दिसून येते. PATHROT प्राथमिक आरोग्य केंद्र गत काही वर्षापासून सतत वादाच्या भोवऱ्यात असून विविध त्रुटी असल्याच्या सबबी कर्मचारी देत असून आरोग्य सेवा देण्यास टाळाटाळ करत असल्याच्या तक्रारी करण्यात आल्या आहेत. सुज्ञ नागरिकांनी दुर्दैवी प्रकाराबाबत संबंधितांना कळविण्याचा प्रयत्न केला असता तालुका वैद्यकीय अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी प्रतिसाद दिला नाही. संबंधित कर्मचाऱ्यांनी उडवाउडवीचे उत्तर देत आरोग्य सेविकांनी दुर्गंधित वातावरणात लसीकरण केल्याने संबंधितावर कडक कारवाई करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. याबाबत काही कर्मचाऱ्यांना विचारणा केली असता ग्रामपंचायतला कळविले असून अजूनपर्यंत कुणी ग्रामपंचायतीचा कर्मचारी आला नाही असे सांगितले. प्राथमिक आरोग्य केंद्रातील सफाई कर्मचारी करतात तरी काय हा सवाल उपस्थित होतो. याबाबत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर चंद्रशेखर अर्के यांना विचारणा केली असता मी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सभेला असून दुर्दैवी प्रकाराबद्दल खेद व्यक्त करून ताबडतोब मेलेली मांजर उचलण्यास सांगितले आहे. चौकशी करून संबंधितावर कारवाई करणार असे सांगितले. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, PATHROT.